मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो मला काही खरेदी करायची होती मला खरेदी करताना त्या मुलीला मी विचारलं ब कोणती मुलगी होती की की ती की हे अमुक एक गोष्ट कुठं आहे तर तिने हिंदीत उत्तर दिलं तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का किती वर्षाले तिला येऊन मरा महाराष्ट्रामध्ये येऊन म्हणजे चार वर्ष झाली आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय अॅरोगंटली बोलायला लागली की मराठी तर काय फरक पडतो म्हटलं मी लेडीजशी वार घालत नाही मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो म्हणून मी आत्ता सवा सकाळी आलो होतो साडेनऊला आता सव्वा अकरा वाजता परत आलो मी मॅने मॅनेजमेंट मॅनेजर ज्या होत्या त्या साडे आल्या येतात मी त्यांना पाहुंडाच उशीर आलो म्हणून मी सव्वा अकरा वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं त्या मराठी आहेत दस मॅडम त्या चा मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे परंतु पंधर पंधरा आज सप्टेंबर आहे पंधरा ऑक्टोबरपर्यंत मी ब ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीने मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही मराठी आलंच पाहिजे मराठी काम कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे ठीक आहे पंधरा सप्टेंबरला आज पंधरा सप्टेंबर आहे एक महिन्याची मुदत स्टोअरला दिलेली आहे मी आणि लेखीपत्र देणार आहे तसं पंधरा ऑक्टोबरला मी दरवाज्यात उभं राहीन त्यांच्या आणि ब जर कधी ह्यांच्या इथे मराठी बोलणारा स्टाफ नसेल तर मी दरवाजा उभं राहीन आणि प्रत्येक गिरायकाला सांगेन की यांना मराठी येत नाही त्यामुळे ह्यांच्याकडनं खरेदी करू नका आणि एवढंच नक्की आहे की श्रीनाथ गाणेकरांचं एवढं नक्की नाव आहे की पन्नास टक्के धंदा त्यांचा कमी करेन नाही आता विचार पटेलच्या आरमायच्या मॅनेजमेंटने करायचा आहे मोनिका मोनिका काय कडलं जी होतं ॲक्च्युली uh, मी ते नव्हती स्टोअरमध्ये पण uh, माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही म्हणून uh, मराठीमध्ये बोलता आलं नाही त्यामुळे जरा असं झालं बोलणं तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता बस आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतो ते तसं ता मी त्यांना आता म्हणजे सांगतायचे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून हा वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफ